मंडळ द्वारा आयोजित वधूवर परिचय मेळावा आणि या मेळाव्याला उपस्थित राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय आकाशजी फुंडकर, उपस्थित सर्व समाज बंधू आणि भगिनी. कारण वेळ आज थोडा आज काय जरा उत्साहाचं वातावरण असल्यामुळे थोडं जास्त वेळ इथं देता येणार नाही, परंतु कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर जो पहिला दौरा जो ठरला त्याला मी सोबत होतो, परवा अशोक काळपांडे वगैरे भेटले होते आणि गजानन महाराजांचं दर्शन घेण्यापूर्वी बारी समाजाच्या मेळाव्यामध्ये उपस्थिती मंत्री महोदयांनी लावली, कारण शेवटी तुमच्यामध्येच गजानन महाराज आहेत, त्यामुळे तुमचं दर्शन हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि बरेचसे विषय जे आहेत आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीने पाठपुरावा केला ते संत रूपलाल महाराजांचं स्मारक, आता हा माझा विषय आहे, त्यामुळे लवकरात लवकर एक भव्य स्मारक हे अंजनगाव सुर्जीमध्ये आपण उभारतोय आणि मंडळ आपलं झालेलं आहे, ते कार्यान्वित कसं लवकर होईल त्याचाही प्रयत्न माझा राहणार. आणि आपले आदरणीय प्रवीणजी दटके जे आपल्या समाजाचे आहेत, म्हणजे पहिले विधान परिषदेवर भारतीय जनता पार्टीने त्यांना संधी दिली, परंतु विधानसभा लढवण्याची सुद्धा संधी दिली. आणि एक लक्षात घ्या की समाज कुठं जास्त आहे तिथं तिकीट मिळालं पाहिजे असं भारतीय जनता पार्टी बघत नाही. जिथं समाज नाही, दोन चार घरांच्या वरती नागपुरामध्ये समाज नसलेला आमचे प्रवीणजी दटके जे आपल्या समाजाचे आहेत त्यांना तिकीट देऊन भारतीय जनता पार्टी निवडून आणलं. आणि म्हणून कुठे समाजावर राजकारण न होता त्या व्यक्तीच्या क्षमतेवर राजकारण होत असतं आणि ती क्षमता आपल्या समाजातल्या दटके यांनी स्वतः तयार केली, त्यामुळे त्या आमदारपदी विराजमान आहे. आणि त्यांनी दोनच दिवसापूर्वी जो आपला पानपेटीचा एक विषय आलेला होता की जो आपल्या सामाजिक दृष्टिकोनात सगळ्यात महत्वाचा विषय आपला होता, तो सुद्धा त्यांनी उचलला आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा फळबागेमध्ये समावेश करून त्याला तो दर्जा देण्याचं त्यांनी घोषित केलं. त्याचाही GR लवकरात लवकर आपण काढू, जेणेकरून आपले शेतकरी जे आहेत त्यांना त्या पद्धतीनं लाभ होईल. मी आणि जास्त वेळ नसल्यामुळे समाज बंधू भगिनी मतदारसंघातल्या विशेषतः महाराष्ट्रातल्या तर सगळ्यांचं मी धन्यवाद मानतो आहे, आभार मानतो आहे की त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं, परंतु मतदारसंघातल्या लोक त्यांना कारण मतदानाचा अधिकार नाही आहे महाराष्ट्रातल्या मला करण्याचा, परंतु मतदारसंघातल्या बारी समाज बंधू भगिनींनी अतिशय प्रेम, अतिशय जिव्हाळा आणि अतिशय मोठ्या प्रमाणात मतदान करून मला आमदार बनवण्यामध्ये बारी समाजाचा सगळ्यात मोठा वाटा मी समजतो आणि मी तुमच्या ऋणात राहील, सदैव तुमच्या ऋणात राहील. आणि समाज म्हणून जे जे काम असेल ते निश्चितपणे होतील. आणि एक लक्षात घ्या की मी बारी समाजाचाच आहे हे तुमच्या डोक्यात फिक्स करा. निश्चितपणे तुम्हाला कुठेही कोणत्याही याच्यामध्ये विचार करण्याची आवश्यकता भासणार नाही. कारण शेवटी मनुष्य निवडून आल्यानंतर तो कोणत्या एका समाजाचा नसतो, पण प्रत्येक समाजाला वाटते की आमचा समाजाचा आमदार झाला पाहिजे. प्रवीणजी दटकेच्या रूपाने तर झालाच, पण हाही सुद्धा दुसरा आमदार बारी समाजाचाच आहे हे आपल्या डोक्यामध्ये फिक्स करावं आणि त्या पद्धतीने आपल्या भविष्यातली वाटचाल पुढे राहील. आणि आकाशजी एका तरुण वयामध्ये एक चांगली संधी त्यांना मिळालेली आहे. निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या हातून एक चांगलं कार्य हे समाजाचा प्रत्येक घटकाचं हो, ही श्री संत गजानन महाराज चरणी आणि संत रूपलाल महाराज चरणी मी प्रार्थना करतो. आणि माझे दोन शब्द ठेवतो. सगळे वधूवर जे उपवर आहेत, म्हणजे जे इथं परिचय देण्यासाठी, त्यांनाही शुभेच्छा देतो की चांगल्या प्रकारे त्यांना जोडीदार मिळावा आणि त्यांच्या पालकांनाही शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आयोजन जे करतायत मंडळी वर्षानुवर्षे अतिशय सुंदर आयोजन ही मंडळी या वधूवर परिचय मेळाव्याचं करत असतात. त्याच्यातून अनेक विवाह जे आहेत ते जुळत असतात आणि म्हणून त्यांनाही मी खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. आणि याच प्रकारचे उपक्रम चालू राहतील. आणि वधूवर जे उपवर वधू आहेत, आता ते आपलं इंट्रोडक्शन देत आहे, निश्चितपणे त्यांना चांगला जोडीदार मिळो आणि चांगल्या प्रकारचं आयुष्य त्यांना भविष्यामध्ये सुयश चिंतितो. आणि माझ्या दोन शब्दाला विराम देतो. त्यानंतर आपले आकाशजी बोलतो.
कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय संजू भाऊ, आपल्या समाजाचे सर्व महाराष्ट्रातील सर्व मंडळांचे पदाधिकारी आणि विशेष करून ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे असे सगळे उपवर आणि वधू आणि त्यांचे पालक, कारण हीच सर्वात मोठी जबाबदारी पालकांवर असते की त्यांचे पाल्य यांचं जीवन भविष्यात सुखी झालं पाहिजे, एक संपन्न आयुष्य त्यांना मिळालं पाहिजे आणि ती चिंता या कार्यक्रमातून त्यांची हरल्या जात असते. आणि खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम म्हणजे आपल्या पैशांची बचत, आपल्या वेळेची बचत आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या समाजाचं एकीकरण. आणि हे एकीकरण झाल्यावर काय होत असते आपण मागे पाहिलं की आपल्या सर्व मंडळांनी पाठपुरावा केला, संजूभाऊ असतील, प्रवीण भाऊ असतील, यांनी पाठपुरावा केला, आज आपलं महामंडळ अस्तित्वात आलं. आणि मी आपल्या सर्वांना या निमित्तानं एवढंच सांगेल की हे एकीकरण आपण जर असं सुरू ठेवलं तर निश्चित भविष्यात महामंडळच नाही, आपल्या समाजाची कोणतीही मागणी मागे राहणार नाही या दृष्टीनं कार्य आपलं उभं आपण सर्वजण नियमित रीतीने आम्हाला पाठिंबा देता, प्रेम देता, आशीर्वाद देता आणि त्यामुळेच इतके कामं आम्हाला करता येतात. आपलं प्रेम, आपल्या सदिच्छा अशाच आमच्या पाठीशी राहो. आणि आज या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व उपवर, सर्व वधू, उपवधू या सर्वांना मी शुभेच्छा देतो, सर्व पालकांना शुभेच्छा देतो. आणि आज आपण सर्वांनी आग्रहाने, आमचे डॉक्टर साहेब आहेत, दाते साहेब आहेत, अशोक भाऊ आहेत, यांनी आग्रहाने सांगितलं होतं की मेळाव्यात यावंच लागेल आणि मी त्यांना सांगितलं होतं की निश्चित आम्ही मेळावा देऊ, पण मंत्री होऊन येऊ हे मला माहित नव्हतं अशोक भाऊ. हा माझ्यासाठी सुखद धक्का होता आणि माझा पहिला कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या दर्शनाने आज पार पडला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
श्री संत रूपलाल महाराज.